Manoj Jarange Patil हे शिवनेरीवरनं 12 वाजता खाली उतरण्याची शक्यता आहे. Manoj Jarange गडावरती निघालेले आहेत, मात्र जरांगेंना गडावरनं खाली उतरण्यास दुपार होणार आहे. शिवनेरी गडावरती जरांगे आंदोलकांशी संवाद साधण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर जरांगे हे गडावरनं दुपारी 12च्या सुमारास किंवा त्यानंतर खाली उतरतील आणि त्यानंतर त्यांची पुण्याकडे कूच पाहायला मिळेल. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, कालपासनं सगळं आंदोलन कव्हर करताय, कशा पद्धतीची मार्गक्रमण आहे ती तुम्ही आम्हाला दाखवलेली होतीच, मात्र आज शिवनेरी गडावरती आता वर गड चढेपर्यंत किती वेळ जाईल, तिथे किती वेळ लागणार आहे आणि त्यानंतर पुढचा कसा काय प्रवास असेल?
नक्कीच आपण जर बघितलं तर Manoj Jarange हे आता शिवनेरी गडावर जातात. मात्र गडावर जाताना देखील ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जातं. प्रचंड अशी गर्दी आहे आणि Manoj Jarange हे शिवनेरीवर जाण्यापूर्वी अनेक लोक आंदोलक जे आहेत तर शिवनेरीच्या किल्ल्यावर पोहोचलेले आहेत. त्यामुळे प्रचंड गर्दी आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार दुपारी 12 वाजता जे आहे तर Manoj Jarange हे खाली येतील आणि त्यानंतर ते मुंबईकडे कूच करतील. आणि विशेष म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर गेल्यावर ते जे आहे तर जे आंदोलक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झाले त्यांच्याशी देखील संवाद साधण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर ते खाली उतरतील आणि पुढे मुंबईकडे कूच करतील. त्यामुळे आज दुपारपर्यंत इथून म्हणजे शिवनेरी इथून किंवा या आता जिथे Manoj Jarange या भागात थांबलेले आहे शिवनेरी किल्ल्याच्या तिथून बाहेर पडण्यासाठी दुपार होणार आहे. त्यामुळे आजचा जसा कालचा नियोजित वेळ जो होता शिवनेरीवर पोहोचण्याचा तो जो चुकला होता तो त्याप्रमाणे आज देखील मुंबईला जाण्याचा वेळ चुकण्याची शक्यता आहे. मुंबईला जाण्यासाठी देखील जो नियोजित वेळ जरांगे यांच्या कडून ठरवण्यात आला होता त्यापेक्षा अधिक वेळ लागण्याची शक्यता आहे. दुपारी 12 ते 12:30च्या सुमारास ते खाली येतील आणि त्यानंतर ते पुढे मुंबईकडे कूच करतील. मात्र मुंबईकडे जाताना देखील ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केले जाण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात JCB असतील किंवा वेगवेगळ्या फुलांचे हार असतील असे घेऊन लोक उभे आहेत. त्यामुळे जो मुंबईचा त्यांनी मार्ग ठरवलेला आहे त्यासाठी जे आहे तर टप्प्याटप्प्याने वेळ जो आहे तो वाढत चालला आहे. आता Manoj Jarange हे 12 ते 12:30च्या नंतर खाली उतरल्यानंतर पुढचा मार्गक्रम कसं असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार शिवनेरीतून खाली उतरण्यासाठी त्यांना 12 वाजूचा काळ जो आहे तर लागणार आहे.
नक्कीच त्यानंतरचा जो मार्ग असणार आहे तो तळेगावच्या मार्गे ते जातील असं सांगितलं जात आहे. मात्र जुन्नर ते तळेगाव हे अंतर गाठण्यासाठी सुद्धा मध्ये अनेक टप्पे आहेत. या टप्प्याटप्प्यांमधनं जाताना कशा पद्धतीची त्यांची मार्गक्रमण असेल आणि त्यासाठी सुद्धा बराच काळ जाईल असं पाहायला मिळते, कारण स्वतः त्यांनी हे मान्य केलंय की उशीर हा होणारच आहे, कारण टप्प्याटप्प्यात त्यांना लोक भेटतायत, थांबवतायत.
हा नक्कीच आपण जर बघितलं तर काल जेव्हा आंतरवाली सराटीहून आम्ही निघालो तर 7 तास त्यांना 48 किलोमीटर जे आहे तर क्रॉस करण्यासाठी लागले होते. आणि कारण की प्रत्येक गावात लोक जे आहेत तर प्रत्येक गावची ग्रामपंचायतचे लोक असतील किंवा मराठा समाज असतील हे रस्त्यावर थांबतायत, ऑक्शन केलं जात आहे, जीसीबीने मोठमोठे हार लावले जात आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडी देखील होते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जरांगे यांचा जो नियोजित वेळ आहे त्यामध्ये प्रचंड जो आहे तर वेळ जो आहे तर वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मुंबईला कूच करताना देखील जे आज मुक्काम ते मुंबईला आझाद मैदानावर करणार असं त्यांनी सांगितलंय. मात्र आता मुंबईला जाण्यासाठी देखील त्यांना उद्याची पहाट होण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीने आपण कालही आपण सांगितलं होतं की शिवनेरीवर पोहोचण्यासाठी जरांगे यांना सकाळी 2 ते 3 वाजतील, तर त्याच पद्धतीने झालं, कारण वेळ खूप लागला आणि रात्री 2 वाजेपर्यंत 2-2.5 वाजेपर्यंत जरांगे यांचं जे आहे स्वागत ठिकठिकाणी करण्यात येत होतं. अशाच पद्धतीने मुंबईला देखील जाताना मुंबईला देखील जाण्यासाठी उद्या पहाटे मुंबईत जरांगे उद्या
नक्कीच
तो मुक्काम म्हणजे उद्याचा पहाटे उघडणार आहे आणि या सगळ्या मार्गक्रमात जो ठरलेला वेळ आहे त्यापेक्षा अधिक वेळ लागणार.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. तर सध्या आपण बघतोय Manoj Jarange पाटील हे मुंबईत जाण्यावरती ठाम आहेत. तर शिवनेरी किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी अर्थातच सगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि ज्यावेळेला ते शिवनेरी गडाच्या पायथ्याशी पोहोचलेले होते त्यावेळेला पत्रकार परिषद घेतली आणि समाजाच्या वेदना या समजून घ्या असं आवाहन मुख्यमंत्र्यांना केलं. एक दिवसाची परवानगी म्हणजे चेष्टा आहे अशा शब्दात त्यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे आणि इतकंच नव्हे तर संधी मिळते त्याचं सोनं करा असंही म्हटलेलं आहे. मराठ्यांची मनं जिंकायची ही सगळ्यात मोठी संधी आहे. मरेपर्यंत मराठा तुमचे उपकार विसरणार नाही, तुम्ही आमचे शत्रू नाही असं म्हणत शिवनेरीवरनं आमचा शब्द आहे, तुम्ही आमचा सन्मान करा, मराठ्यांबद्दलची तुमची भूमिका बदला असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना आवाहन केलंय.